तर आजच्या दिवसातली आणखी एक मोठी बातमी ती म्हणजे उद्या होणारी मतमोजणी लांबणीवर पडणार का? नगरपालिका नगरपंचायतीसाठी दोन टप्प्यात मतदान होते. दोनशे चौसष्ट नगरपालिका आणि पंचायतींसाठी आज मतदान होतंय, तर याची उद्या मतमोजणी होणार असं सांगितलं होतं निवडणूक आयोगानं. मात्र उद्याची मतमोजणी आता पुढे ढकलली जाणार का? ही मतमोजणी सुद्धा एकवीस तारखेला होणार का? वीस तारखेला ज्या चोवीस नगरपालिकांसाठी मतदान होतंय त्याच्यासोबतच एकवीस तारखेला आजच्या या नगरपालिकांची सुद्धा मतमोजणी होणार का, याचं उत्तर आपल्याला दुपारनंतर मिळेल, कारण या संदर्भात याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यावर दुपारी सुनावणी होणार आहे.
खरं तर उमेदवारांच्या मनातली धाकधूक नक्कीच वाढली असेल, कारण राज्यात दोन टप्प्यात होणाऱ्या नगरपालिका आणि नगरपंचायती निवडणुकीसाठीची मतमोजणी एकत्र होण्याची शक्यता आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.